स्वबळाचा नारा दिलाय. नेमकं असं काय घडलं की काँग्रेसला स्वतंत्र लढावं लागत आहे?
काँग्रेसला मान सन्मान मिळत नव्हता, हवे तेवढ्या जागा मिळत नव्हत्या.
एकूण किती जागांवरती काँग्रेस आता तयारी दर्शवत आहे? उद्याचा शेवटचा दिवस आहे, निवडणुकीचे अर्ज भरण्याचा, फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे, कशी तयारी आता?
आम्ही आमचे फॉर्म बिम भरून घेतलेत आम्ही प्रोफेशनल माणसांकडनं. आमचे एबी फॉर्म आले की आम्ही भरू. आम्ही जवळजवळ 15 पॅनलवरती आमचे उमेदवार आम्ही उभे करणार.
पाटील साहेब एबी फॉर्म घेऊन आले.
हो, एबी फॉर्म घेऊन.
सातत्याने महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये तुम्ही देखील होत्या, चर्चा होत होती, मनसे असेल, ठाकरे सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल किंवा काँग्रेस असेल, तुमच्या बैठकांमध्ये चर्चा व्हायच्या, पण जागांच्या बाबतीत काय काँग्रेसला किती जागा मिळायच्या त्याबद्दल काय सांगा?
घटस्फोट झाल्यानंतर नवऱ्याने बायकोबद्दल बोलायचं असतं, बायकोने नवऱ्याबद्दल बोलायचं असतं. घटस्फोट झाला, संपलं.
काय मुद्दे घेऊन जाणार आपण?
साहेब, एबी फॉर्म किती आणले आणि किती वाटप?
ते आम्ही आता गुपित आहे ना आमचं.
साहेब, काय प्रमुख मुद्दे घेऊन निवडणूक,
तरी साधारण आकडा आहे, कारण आकड्यामुळे सगळं गणित बिघडलं.
सांगेन.
काय प्रमुख मुद्दे घेऊन निवडणुकीला सामोरं जाणार?
हितेश,
जेवढे फॉर्म भरले तेवढे एबी फॉर्म आणले.
बरं, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटासोबत जाण्याची काही इच्छा आहे किंवा त्यांनी काय ऑफर दिली आहे का असं कळतं?
कुठे राष्ट्रवादी?
अजित पवार गट.
कुंकवाची उठाठेव विधवेला कशाला? आम्हाला काय करायचं त्यांचं काय आहे ते, we don't know.
साहेब, काय प्रमुख मुद्दे घेऊन जाणार निवडणुकीला सामोरं?
या ठाण्यातले जे तुम्हाला माहिती आहेत समस्या पत्रकार म्हणून, घनकचरा व्यवस्थापन, वाहतूक कोंडी, आरोग्य, शिक्षण, बरोबर, पाणी समस्या, या सगळ्या गोष्टी, ट्रान्सपोर्ट, या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही जनतेसमोर जाणार. कोंडीमुक्त ठाणे.
काय आव्हान कराल तुम्ही मतदारांना?
मतदारांना हेच आवाहन करू की आम्हाला निवडून दिलं तर चांगली खेळाची मैदानं, चांगली आरोग्याची रुग्णालय, शाळांवरती अंकुश, खाजगी इस्पितळांवरती अंकुश, स्वच्छ पाणी, पुरेसं पाणी, वाहतूक व्यवस्था, शिक्षणाचं धोरण, आरोग्याचं धोरण आणि टॅक्सवरती नियंत्रण. टॅक्समध्ये आम्ही करमाफी करू, मोठे म्हणजे टॅक्समध्ये हे करणार नाही आम्ही, वाढीव करणार नाही. आणि स्वच्छ प्रशासन, भ्रष्टाचारमुक्त प्रशासन द्यायचा प्रयत्न करू.
मुंबईत गांधीवाद आंबेडकरवाद एकत्र आला आहे, काँग्रेस वंचित बहुजन आघाडीची आघाडी झालेली आहे, पण ठाण्यामध्ये कसं चित्र असेल? ठाण्यात काय बोलणी तुमची वंचित बहुजन आघाडीशी होणार आहे का?
बघा, गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर हे काँग्रेसचे नेते होते, ते कधीच वेगळे नव्हते, बरोबर आहे, ते कधीच वेगळे नव्हते, ते एकत्रच होते. त्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही. तिथे सगळेच काँग्रेसमध्ये सगळ्यांनाच मानणारे एकत्र आहेत. शिवाजी महाराजांना पण मानणारे एकत्र आहेत, ब्राह्मण पण एकत्र आहेत, बहुजन पण एकत्र आहेत, वंचित पण एकत्र आहेत.